राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्ट सुंदरखेड बुलढाणा द्वारा संचालित जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल अँड ज्युनियर कॉलेज भटतर्फे रायपूर येथे भव्य ऐतिहासिक जिजाऊ जयंती मिरवणूक काढण्यात आली. सर्वप्रथम संस्था अध्यक्ष माननीय संदीपदादा शेळके यांच्या हस्ते जिजाऊ पालखी पूजन व पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. प्रसंगी गजानन भाऊ उबरहंडे व गणेश सिंग राजपूत यांची उपस्थिती होती. त्यानंतर गावातील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस व शहीद धर्मराज हनवते यांच्या स्मारकास सरपंच सुनील देशमाने व दत्ताभाऊ सिरसाट व कळमकर साहेब यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. जिजाऊ जयंती मिरवणुकीचे विशेष म्हणजे शाळेचे ढोल पथक, झांज पथक, नऊवारीतील आकर्षक मुलींचे लेझिम पथक, पोवाडे वाजवणारे साऊंड, घोड्यावर विराजमान मा जिजाऊ वेशभूषेतील कॉलेजची विद्यार्थिनी साक्षी सोळंके व अंगरक्षक तलवारधारी मुली, चमकदार ऐतिहासिक वेशभूषेतील भाला, तलवारधारी मावळे, दांडपट्टा, तलवारबाजी, भोवरा, लाठीकाठी खेळणाऱ्या KG ते 12वी पर्यंतचे मुले मुली, जिजाऊंची पालखी, पालखीचे भोई, राजदंडाधारी चोपदार, हत्यारधारी रक्षक मुली व विविध वेशभूषेतील मुलं आदी लवाजम्यासहित ऐतिहासिक मिरवणूक रायपूर येथे काढण्यात आली होती. गावातील महिलांनी जिजाऊ पालखीचे जागोजागी पूजन करत सांस्कृतिक ठेवा जपला. गावातील महिला व मुली यांच्यासाठी रांगोळी स्पर्धा ठेवण्यात आली होती. विविध आकर्षक रांगोळीने कार्यक्रमात रंगत आणली. गावातील सर्वधर्मीय महिला, पुरुष आदींनी जिजाऊ ज्ञान मंदिरच्या चिमुकल्या तथा सर्व रॅलीचे भरभरून कौतुक केले. प्रसंगी मनोगत व्यक्त करताना संस्था अध्यक्ष संदीपदादा शेळके म्हणाले की हा जिजाऊचा जिल्हा आहे. महिला मुली स्वाभिमानाने पुढे आल्या पाहिजेत. यासाठी जिजाऊ शक्ती केंद्र व्हावे ही मनोमन इच्छा आहे. स्त्री सक्षम झाली पाहिजे यासाठी आपण जिजाऊ ज्ञान मंदिरच्या माध्यमातून केवळ शैक्षणिकच नाही तर परिपूर्ण विकासासाठी मुलींना सर्वांगीण प्रशिक्षण देण्याचे काम करत आहोत. आज लाठीकाठी, तलवारबाजी, दानपट्टा फिरवणाऱ्या मुली बघून सक्षमीकरणाचं स्वप्न सत्यात उतरल्यासारखं वाटलं. अशा प्रकारचे गौरवोद्गार काढत राष्ट्रमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद जन्मोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी संस्था अध्यक्ष माननीय संदीपदादा शेळके यांच्या कार्यक्रमासाठी संस्था अध्यक्ष माननीय संदीपदादा शेळके यांचे तसेच शाळेचे प्राचार्य किशोर सिरसाट यांचे मार्गदर्शन लाभले. सूर्या मराठी न्यूजसाठी जावेद शहा, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.